छळ करणाऱ्या पतीचा डोक्यात रॉड घालून पत्नीने केला खून. दारूच्या नशेत शारीरिक छळ करणाऱ्या पतीचा पत्नीने डोक्यात रॉड घालून खून केल्याची धक्कादायक घटना श्रीरामपूर शहरात उघडकीस आली आहे. श्रीरामपूर शहरातील बॉरोकी कॉलेजमागे अतिथी कॉलनी परिसरात नववर्षाच्या पहिल्याच रात्री हा खून झाला असून संजय भोसले असे मृत इसमाचे नाव आहे. तो पाय घसरून पडून मृत्युमुखी पडल्याचे कुटुंबियांनी पोलिसांना सांगितले होते. मात्र डोक्याला गंभीर दुखापत पाहून पोलिसांनी शवविच्छेदनानंतर खुनाचा गुन्हा दाखल केला. तपासाअंती पत्नीने डोक्यात रॉडने मारहाण करून पतीचा खून केल्याचे उघडकीस आले. 31 डिसेंबरच्या रात्री पार्टी केल्यानंतर मद्यधुंद अवस्थेत पती घरी आला. मूल आणि पुतण्यांसमोरच तो पत्नीकडे शरीरसुखाची मागणी करू लागला. त्यावरून दोघात वाद झाले. संतापलेल्या पत्नीने पहाटे 5 वाजेच्या सुमारास पतीचा खून केला. सकाळी पाणी भरताना तो पाय घसरून पडल्याचा बनाव केला. मात्र पोलिसांनी डॉक्टरांकडून घेतलेल्या माहितीनुसार पोलिसांना सदर इसमाच्या मृत्यूबाबत संशय निर्माण झाल्याने पोलिसांनी याबाबत सखोल तपास करून सत्य समोर आणले. याविषयी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपुंजे यांनी अधिक माहिती दिली. यावेळी त्यांनी काय सांगितले पाहूयात.
दिनांक 1/1/2024 रोजी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे एक ईडी दाखल झाली होती. 1/2024. संजय गौजी भोसले, 24 व 40 वर्षाचा राहणारा आहे तो, वार्ड नंबर 1 श्रीरामपूर येथील. त्याचा अकस्मात मृत्यू दाखल झाला होता. अकस्मात मृत्यूचा दाखल झाल्यानंतर जेव्हा इन्क्वेस्ट पंचनामा पोलीस करत होते तेव्हा पोलिसांना जखमां बघून, मयताच्या जखमा बघून थोडा संशय निर्माण झाला की या जखमा पडून झालेल्या नसाव्यात. आणि त्या अनुषंगाने पोलिसांनी डॉक्टरांशी चर्चा केली आणि डॉक्टरांशी चर्चा केल्यानंतर या निष्कर्षाप्रत आले की ह्या जखमा ह्या पडून झालेल्या नाही. त्या अनुषंगाने संशय निर्माण झाला. संशय निर्माण झाल्यानंतर घरातील मयताची जी पत्नी आहे त्यांच्याकडे थोडी सखोल चौकशी केली. चौकशी केल्यानंतर मयताच्या पत्नीने गुन्हा केल्याची आणि तिच्या नवऱ्याला मारल्याची कबुली दिली आणि त्यावरून हा गुन्हा उघडकीस आला. तर सदर गुन्ह्यामध्ये 302चा गुन्हा हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर जी मयताची पत्नी आहे तिला अटक करण्यात आलेली आहे आणि तिच्याकडून जे गुन्ह्यात हत्यार वापरलेलं होतं ते हत्यार रिकव्हर करण्यात आलेलं आहे.